धानाला भाव, सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, कांद्याला भाव.
नमस्कार, माय महानगरमध्ये आपलं स्वागत आहे. आज विधान भवनाच्या पायऱ्यावरती विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. कापूस आणि कांद्याला भाव मिळावा यासाठी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्यावेळी कोकणातील काजू उत्पादकांचा आवाज उठवणारे वैभव नाईक आपल्यासोबत. सर, आज ज्या पद्धतीनं विरोधकांनी तिथे काजू आणि आपले कांदा आणि इतर पिकांविषयी भाववाढीविषयी आणि त्यांना MSP मिळावा याविषयी मागणी केली, त्यावेळी तुम्ही एकमेव असे आमदार होते की जे काजूला भाव मिळावा याबद्दल घोषणा देत होते.
होय, खरं तर सगळ्याच महाराष्ट्रामध्ये विविध पिकांना आता हमीभावसुद्धा मिळत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पादित असलेल्या काजूलासुद्धा आता खर्च जवळजवळ 120 रुपयाच्या दरम्यान येतो आहे आणि हा भाव आता 130, 120 असाच रुपयाने आहे. आणि त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांनी गेले काही दिवस आंदोलन केलं आहे की हा रेट 180 रुपयापर्यंत असला पाहिजे. खरं तर काजू हे महत्त्वाचं पीक आमच्या कोकणातील आहे आणि त्याचबरोबर परकीय चलन उपलब्ध करून देणारं सुद्धा हे पीक आहे. आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या काही वेळा निर्यात आयातीच्या धोरणामुळे हा रेट पूर्णपणे पडला जातो. आणि त्यामुळे ज्याप्रमाणे गोवा राज्यामध्ये गोवा सरकार हमी भाव देतं, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र म्हणजे सिंधुदुर्ग असून दे, रत्नागिरी आणि कोल्हापूर असं 3 जिल्ह्यामध्ये काजू मुख्यतः होतो आणि तो मोठ्या प्रमाणात असतो. लाखो मेट्रिक टन काजू उत्पादित होतो आणि त्यामुळे त्याला हमीभाव मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आम्ही विधानसभेच्या सभा मध्ये पण मागणी केली आहे. आज त्या संदर्भात मंत्रिमंडळांची मंत्री महोदयांबरोबर बैठकसुद्धा या ठिकाणी आहे आणि उद्यासुद्धा हे आम्ही आंदोलन तीव्र करणार आहोत.
सर, ज्या पद्धतीनं विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस होतोय, तिथं मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, तर कोकणामधल्या आता आंबा पीक आलेलं आहे, आंबा काढणीला आलेला आहे, त्यावेळेस तिथली काय परिस्थिती आहे?
नाही, तोच आता सगळ्या म्हणजे निसर्गाच्या असमतोलमुळे आज सगळ्याच पिकांना नुकसान होत आहे. आता आंबा जो सुद्धा खरं तर आपला फळांचा राजा म्हणला जातो, त्याला सुद्धा थ्रिप्स नावाचा एक रोग आला आहे की जो रोग कीटकनाशक वापरून सुद्धा तो रोग गेला नाही. तीन तीनदा फवारणी झाली तरी तो रोग गेला नाही आणि त्यामुळे आंब्याचं मोहर गळला जातो. आणि त्याला सुद्धा आम्ही काल विधानसभेमध्ये मागणी केली, त्याला सुद्धा आपण जे फवारणी केली त्या फवारणीला अनुदान द्यावं. ज्या चुकीच्या फवारणी झाल्या किंवा बोगस कीटकनाशक आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केली आहे.
महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा प्रश्न जो आहे तो कुठपर्यंत आलेला आहे? वंचित बहुजन आघाडी तुमच्या सोबत राहील की नाही, अशी काय?
त्या संदर्भात आमचे नेते आणि महाविकास आघाडी नेते चर्चा करत आहेत. काही दिवसात ही महाविकास आघाडीची बोलणी अंतिम होईल आणि त्यानंतर वंचित आघाडीसाठी सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे पहिल्यापासून प्रयत्न आहेत की आमच्यावर हा पक्ष आला पाहिजे आणि त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि आम्ही ते शर्तीचे प्रयत्न करत आहोत.
धन्यवाद सर या सगळ्या बातचीतसाठी. काजू आणि आंबा पिकासाठी सरकार विरोधात जोरदार आवाज उठवणार असं वैभव नाईक यांनी सांगितलं आणि महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष एकजुटीने लढतील असा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live.
धानाला भाव, सोयाबीनला भाव.
सोयाबीनला भाव, कांद्याला भाव.